नमस्कार, माझे नाव सुमित हंबीर. मी 2020-2022 या कालावधीमध्ये फिटर ITIला ॲडमिशन घेतले. मला शिकवण्यासाठी पवार सर होते. त्यांनी आम्हाला खूप चांगलं शिकवलं. त्याच्यामध्ये आम्हाला जॉब प्रॅक्टिकल हे चांगल्या चांगल्या पद्धतीने शिकवले. ITIमध्ये आम्ही खूप प्रकारचे जॉब केले. उपक्रमही खूप मोठे झाले आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रोजेक्टमध्ये बैलगाडीचा हा प्रोजेक्ट तयार केला होता. त्याच्या आम्हाला सर्टिफिकेट पण भेटले. त्याच्यामध्ये आम्हाला इंडस्ट्री एरियामध्ये आम्हाला पवार सरांनी कंपनीमध्ये व्हिजिट द्यायला पण खूप कंपन्या दाखवल्या. त्याच्यामध्ये आम्हाला कंपनीमध्ये खूप खूप मोठ्या मोठ्या मशिनी पण दाखवल्या. Short term course CNC machine course केल्यामुळे मला खूप फायदा झाला. मी आत्ता सध्या रांजणगाव MIDC FIAT या कंपनीमध्ये अप्रेंटिस माझी पूर्ण झाली आहे. आत्ता सध्या मी तिथंच का अप्रेंटिस झाल्यावरती आत्ता तिथंच सध्या कामाला आहे.